नमस्कार मित्रांनो, आज बघा चुलीवर ज्वारीच्या भाकरी करायला लागली. या या खायला सगळेजण. का करायचं, जळण काटूक कुटण हाय, कुजल्याला हुडकून हुडकून आणलं या. तेव्हा काही कुजून गेलंय पाक चुलीतलं लाकूड सुद्धा. आणि अनुजा एक येडागतच करायला लागली सारखी, आपल्या आईन आपल्या आपल्या हा बाल म्हणते तिकडून. <laughs> लय आगाव झाली बघा अनुजा आमची. आणि चुलीच्या भाकरी संध्याकाळीच कसं स्वयंपाक करायचं, चुलीवर बरा वाटतो या, घरात नुसतं शिजून निघतंय, उकाडतंय एवढं तर बोलायचं काम नाही, मांदाळ उकाडतंय या, वखारी येते नसते त्या उकाड्यानं. नको वाटतंय बघा, ते जीवच नको वाटायलाय मला तर. हे उकाडा सुटला का नको वाटतंय. अहो अर्धा जीव नुसतं इथं हाय म्हणाय हाय, अर्धा जातोय देवापाशी जीव, असलं होऊन बसलं या.
मला घालते ना बा घरातून, स्वतः बसती चुलीपाशी बाहेर वाऱ्याला.
झालं की भाजी टाकी तेवढी, झालं का मग. आज बघा भात शिजवला चुलीवर मगाशी चूल पेटवून, आणि तवर दूध काढली पाजली, तिनं वरण केलंय आत. आता करायला लागली अंड्याची भाजी उकडून उकडून अंड्याची भाजी करायला लागली ती. खोबरं चिरून कांदा कुटा चालवलाय. म्हणतीये मला उकाड्यात बसवते आणि तू बाहेर वारवसाला करतीय. तर काय करायचं काय, तर मी बसली घरात कधी अनुजा माझ्या भोवतणी हालतच नाही, इकडे लांब नाही येत नाही जरा इतकी वारवसाला. ती खोलीत ना आतनं बाहेर, बाहेर ना आत ती मसाला बारीक कराय करते ना, तिच्या मागे हिंडते सारखी. करू देत नाही आईपाशी जरा लेकरं हट्टीपणाच करते ती व लेकरं आडसाटा हेरते ती आईपाशी जरा. पीठ चाळून घेते एकदा, चाळणीत भरती पुन्हा, सारखं सारखं चाळणीला हात लावायचा नाही. निदान 4-5 तर भाकरी एकदा चाळल्यावर पीठ झाल्या पाहिजे. ज्वारीचं पीठ बी एवढं राहिले, दळण नीट करायला आले ती, या 2 रोजात करावती. आणि ज्वारीचं आणि गव्हाचं हे असल्या पुरवठी पडतं जरा, एक ती एक म्हणल्यावर काय पुरायचं आहे पीठ, किती राहायचं. सकाळच्या तर भाकरी करायच्या म्हणलं का 10-12 भाकरी करायला लागते, 12-14 भाकरी करायला लागते सकाळच्याला. सांच्यालाच गरम गरम भाकरी, गरम गरम भाजी. आता तसा गरम गरम खाण्याचा ही नाही सीझन नाही बरं का, उन्हाळा लागलाय, गरम नको वाटतंय, गार फ्रिजात ठेवून आणा वाटतंय कालवण सुद्धा. पोळतंय, चटकं देतोय हाताला बी तोंडाला बी. आता एवढं घ्यायचं आणि ह्यातच मळायचं, कमीच पडतंय. जाळ बी लागलाय, वाळल्याला कुजलंय जळान, त्याला जरा पाणी टाकते की बाहेरच जिबाळ्या पळायला लागल्या त्या ह्याच्या का धूर लगेचच लगेचच धूर होतोय. पण वारवसाला का असं बाहेर ती खोलीत नाही पण चुली मांडते ती, कसल्या समाधान चुली काढते ती, पण त्या चुलीपेक्षा असं वारवसालाच कराय गोड वाटतं बघा इदूळच्या टायमिंगला तर.
लय भारी वाटतं मोकळ्या वातावरणात असं कराय. आणि किती जरी वारा असलं तरी करणार स्वयंपाक चांगला असला का नाही होते त्या उघड्या सुद्धा होते त्या. आता पहिले आमच्या आत्या ही उघड्या की आता उन्हाचं वाऱ्याचं कबाबी पहिलं गॅस नव्हता आमच्याकडं, काय नव्हतं, चुलीच करत होते की. माझं लगीन झाल्यावर बघा 2-4 वर्षानं गॅस घेतलाय, नव्हता गॅस आमच्या.
माझं लग्न झाले.
काय तुझं लगीन माझं झाल्यावर 2 वर्षांनी झालंच की, तुझं लग्न झाल्यावर 2 वर्षात घेतलाय. का बरं या या व्हिडिओ मध्ये दिसायचं, कॅमेरा मोहर येते, या इकडं, या इकडं दिसताय, या इकडे कॅमेरा फिरवा भाऊजी पोरांकडं, त्यांना लय मोहर अशी बघते ती वाकून आम्ही दिसतोय का. ही खोबरं खाते ती बघा बत्री, दात दाडा आले ते अनुजाला दाड उगवले पाक एकदम आतली, तेव्हा कसं खाताय ती. भाकरी कशा करते ध्यान राखते, करायचे ते लवकरच वे. हा अजून बोला येतंय का आपल्याला?
करायच्या वक्ताला पळून जाईल, करणार नाही.
मग काय तर दिदाला पाणी ते साधं म्हणलं तर आमची दिदा पळून जाते आता. आणि बारक्यापणी मला काम सांग, मला काम सांग. आता तिथं
तिला दात आले तर बोलायला या लागले म्हणून ती लयच उडी हाणती आता.
लय उड्या माझी लय पिठात पडतल. माग सरका जरा, सरका माग, माग सरका, सरका बाबा कळतंय माग सर म्हणल्यावर. थांबा तिथंच, बसा खाली मांडी घालून, बस बाबा मांडी घालून. बघितलं हा किती हुशार आहे ती. मांडी घाला मांडी,
कळतंय म्हणाय सगळं त्यांना.
मांडी घाला येते का तुला? कशी घाला येते? नाही येत म्हणतोय, नाही नाही येत म्हणतोय मला मांडी घालायला. लय आगाव या.
जळान लय वाळल्यामुळं हे होते, गरम लगेच होते.
उन्हाळ्या दिवसाचं नाही जळ आणलंय लागत वय, उन्हाळ्याचीच धग मुलकाची असते गदमद, ते वाऱ्याचं आकडाच्या वाऱ्यात बघा कसं लागतंय.
अग झाडाचं पान सुद्धा हलत नाही इतकं उकारतंय.
मग काय तर असल्याच चुलीपाशी बसायला लागतंय. हाय किती लागते इथं मला
धूर आला का लय अवघड वाटतंय.
धुराचं काय आता, आपण राणा माळातलीच धुरातलीच, काय वाटत नाही धुराचं.
अगं बाजरी आहे का ज्वारी आहे आता?
ज्वारी आहे ज्वारी, आता उन्हाळा लागला या, बाजरी खाऊन पित्त उसळल की.
हा, बाजरीची भाकर उन्हाळ्यात चांगली लागत नाही, ज्वारी चांगली लागते.
थंडीच्या दिवसात गोड लागते बघा बाजरीची भाकर. अजून थापाय चालू करायची मला. बारवसाला पटापटा भाकरीच करावं त्या म्हणलं. दिदा आमची 2 रोज झालं गेली आजीकड. मला दुपारी फोन केल्यावर म्हणती मी आईला मदत करू लागती ग कामात. म्हणलं डोंबलाची मदत करती, मला इथं तांब्या भरून दे म्हणलं तर देत नाही. फरशी बिरशी पुसाय मध्ये मध्ये करायला पाहिजे म्हणती व, पाण्याचा खेळ खेळायला. मला भांडी घासायला लावत नाही, फरशी पुसायला लावत नाही, झाडून काढायला लावत नाही म्हणती. हाताखाली द्यायची ती चुटू चुटू काम करत नाही ती. काम काय पुन्हा करायचीच आहे ती की. आता शिकायचं वय हाय, अभ्यास करायचं वय हाय. आज सुट्टी होती गुड फ्रायडेची.
म्हणून तिकडे राहिली एक दिवस जास्त मामाच्या गावाला. आणि ही म्हणतोय दुपारी आपल्या घरी ये, आपल्या घरी ये, असं बडा बडा त्या भाषेत करतोय. आणू दीदी कुठे गेले? कुठे गेले? आ झाली बघा भाकर.
चुलीवरची भाकरीला चवच एक नंबर असते, बाकीच्या भाकरी चांगली लागत नाही.
मी सुद्धा टाकाय शिकली बरं का भाऊजी भाकरी अशा. तुम्ही म्हणायचा माझ्या बायकोलाच येते ते. हो का? मी बी नाही बरं का अशी टाकत, मला आत्यानं असंच टाकाय शिकवलं त्या.
अगं किडन भुंग लय यायला लागली आता.
आता ती वारं शांत असल्यामुळे लाईटीला किडत येते, आता बल घालवायला लागते थोड्या वेळानं. लय अवघड झालं या, नको वाटतंय बघा त्या लाईटीचं तर. मला आम्ही बाहेर इथं घराजवळ बल सुद्धा काढला नाही चुलीपाशी.
तव्यात भाजलेली भाकर आणि आरावर भाजलेली भाकर लय भारी लागते.
आर पडलाय आता भात ही केल्यामुळे, आता आरालाच भाजणार आहे.
लगेच कर आपली कशी काय भाकर ही का?
अहो अल्युमिनियमचा तवा आहे, लगेच डाग आल तू या. आणि ज्वारीच्या भाकरीला जायला खपत नाही.
आता तवा आपल्याला एक नवीन आणायला पाहिजे.
होय आणाय पाहिजे, आपलं घासून घासूनच तवा फुटायला लागले ते. मग आपल्याला तसलं काळं पटत नाही, जायला व्हायला लागलं ना.
आ लाकूड कशाला बाहेर काढलं का?
ढुन ढुन बारक्या जाळावर भारी भाजते भाकरी. धडा धडा जाळ घालून काय करपून धुरा करायचा आहे. याला अंदाज घ्यावा लागतो किती लागतोय भाकरीला जाळ किती नाही.
अगं बाप तकडं खोबरं खातंय की ग.
खोबरं ते ताई कालवणाला बारीक करायला घेतलंय, ते आणले ते घेऊन.
मुक का म्हणते?
मुक काय मुक गप्पच बसतात ना या, मुक बोलतोयच लय. मुक कशा केलंय गोंडा देवान ह्याला बोलायसाठी इतकं मुक केलं नाही ह्याला. बोलाय येत नाही तरी मग कुठला बी अर्थ कुर्त कुठे काय येतंय पण बोलतोय. आबा हा इथं, आबा इथं म्हणतोय सारखं. टिपकाय लागलं का काय?
अगं टिपकाय लागली खरंच.
कुठं आहे?
टिपकाय लागलंय आबा. आबा
नाही तर.
येतोय पाऊस.
टिपकायला कुठं तर मोठा मोठा टिपका पडतो या. हे काय मोठं टिपक? आता काय खरं नाही मित्रांनो, आता लय मोठा पाऊस येतोय, आता माझ्या भाकरी बी होऊन जाते ते.
आज पहिल्यांदाच टिपकाय लागलं बघा असल्या कडक उन्हाळ्यात.
अव शिमग्याला आलं नाही होळी विजवायला, आता उद्या शिपणं आहे म्हणून यायला लागलाय. जावा घरात, पाऊस आला या घरात जावा.
बापू पाऊस आलाय, टिपकाय लागले बघा. मोठा पाऊस ये पाहिजे हो एक चांगला.
भेंडीचं पोत हे घ्या घरात आपलं.
एवढा येतोय का नुसतं चार ठ्यांब येऊन भ्या दाखवतोय.
अव येऊ नाही तर राव, पण आहे ना सुग धावपळ नका, टिपकायला थोडं थोडं तर घ्या की आपलं आपलं घरात. ते थोडा होता पाठीभर एरिया ती मी परवा दिवशीच ठेवलाय बघा घरात. ते असं अचानक पावसाला घरात उठून लय धावपळ होती. आणि आपलं घर हाय आधीच पडकं गळतय बदा बदा, मी पाट्या लावती, कुठं लाकडं लावती, त्याला उभी करती. तुमच्याकडे बी आलाय का पाऊस? आता चालू व्हिडिओ मध्येच पाऊस आलाय आमच्याकडे. कसा माहोल झालाय, भारी आनंद वाटायला, पण तसा आल्यासारखा बदा बदा यावावा.